अरे वा! चला. वा वा! क्या बात है! ज्या व्यक्तीने मला आमंत्रित केलं असे सागर सर, खरं त्यांचा निर्णय
आदर्श नगर मित्र मंडळ, त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्यात. वा रे वा! अरे फुगडी खेळते का काय? क्या बात है! लागत नाही, काळजी करू नका. तो किती थकू द्या, लागत नाही अजिबात. चला. अरे हो! मोबाईल कोणाचा तरी सापडलाय. आपले आपले मोबाईल व्यवस्थित ठेवा. क्या बात है! ए, आवाज, आवाज! क्या बात है! आवाज आहे, आवाज! आदर्श नगर मित्र मंडळाचा. अरे, असली फुगडी आहे का?
चांगला कार्यक्रम होत राहतोय. चला की, काय झालं? चला, फुगडी पाहिजे, फुगडी. वा, नाचत नाचत फुगडी घ्या. चला, चला, चला. सगळे स्टॉप. हे झालं, स्टॉप. थांब जरा, थांब. आता नाचत नाचत फुगडी खेळा. हात वर, हात वर. दादा, दादा. क्या बात है!
Prathamesh, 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 Prathamesh.
राऊंड येऊ दे ना, राऊंड. नाही नाही, थांबा थांबा, राऊंड येऊ दे, राऊंड. अरे खेळू घ्या.
पुढे मागं, पुढे मागं बी कर. ह्यांना घ्या मध्ये.
चल, ओके, 1, 2, 3, स्टार्ट.
यार मिलते हैं, प्यार का झूला झूलते हैं, दोनों पैग लगाए तो मन में गुल खिलते हैं. यारों से यार मिलते हैं, प्यार का झूला झूलते हैं, दोनों पैग लगाए तो मन में गुल खिलते हैं. बार बार वो फोन उठाने का नहीं, बार बार करेगी कॉल फोन उठाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं. वो बुलाती है मगर जाने का नहीं.
बाकीच्या खाली बस. क्या बात है! फक्त नाच म्हणजे नाच, नाच म्हणजे नाच.
चलो आज खुशी की रात है, भाई लोग अपने साथ है, नाचेंगे झूमेंगे ऐसे कि दुनिया कहे क्या बात है.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. वा वा.
चलो आज खुशी की रात है, भाई लोग अपने साथ है, नाचेंगे झूमेंगे ऐसे कि दुनिया कहे क्या बात है. पार्टी में आज के साजन सिवा दूसरा गाना बजाने का नहीं. पार्टी में आज के साजन सिवा दूसरा गाना बजाने का नहीं. वो बुलाती है मगर जाने का नहीं. वो
बाई, असं नाही, बसा ताई, तुम्ही दोघी आउट झाला, बसून घ्या. चला. ए! चप्पल करा.
VK K K.
Goggle डोळ्याला सोनर गळ्याला, गॉगल डोळ्याला सोनर गळ्याला,
भावनियोग सिद्धांत संतोष
काळजात शिरत.
युवा नेते पृथ्वी भावनगरे, युवा नेते शिवसेना यांचं आगमन झालेलं आहे. वा वा, आवड झाला तुम्ही. चला, बसून घ्या, बसून घ्या. चला, बाकीचे बसा. हा. चार चार. चला, आउट. नटण्यात पंचमी गेली. आता चौकी चौकी. 10 सेकंद, 10 सेकंद. आदर्श नगर मित्र मंडळ, शाहू.
दूर झाला इकडे. पाच पाच जणी, चार जणी बसणे. दिलाचं दात शिस्त एक परंपरा, पहिली वर्ष. चला, काय आउट कोण झालं? जे आउट झाले त्यांनी बसून घ्यायचं. चला लवकर, चला लवकर, चला. चला, पळा पळा लवकर. चला.
బన్నీ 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 నిన్ను చూస్తే జారుతుంది చున్నీ అన్ని కాదు అందుకోర కొన్ని అన్ని కాదు అందుకోర కొన్ని అల్లుడెప్పుడవుతావని అడుగుతుంది పిన్ని అల్లుడెప్పుడవుతావని అడుగుతుంది పిన్ని బన్నీ బన్నీ.
रोज याला व्यायाम केला तर डॉक्टरची भरती करायची गरज नाही. वा रे वा. ए डीजे बंद कर की.
సిన్ని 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 సిన్ని
डीजे डीजे. अरे काय तू रजा होतो काय इथं? प्रत्येक पाच डान्स करत, डान्स करत. हा, 5 सेकंद म्हणलंय बरोबर. डान्स करत, डान्स करत. चला, बस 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 बस. बाई, चार निघाले बिचारा. बघा, मगाच निघाला होता तुम्ही. नाही काय आता काय आहे? आता चिडा बर. लय बायका चिडते त्या. सर, अशा काढू नका सर. सरजी.
चोरीचा मामला, मामा ही थांबला.
मामला मामाही थांबला, प्रेमान दे हात हाती. तूच माझी मैना, करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती.
हो, आता सारी आपली टडडन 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 आय. आणि त्याला का कंटिन्यू करायचं गाणं, सारखं बदलतंय ते. चला. हात वर, हात वर, हात वर, हात वर, हात वर, हात वर. डान्स करत, डान्स करत. समोर, समोर. चला. हात वर करा. डान्स करा. ए, स्टॉप, स्टॉप. ए दादा, स्टॉप. कुणीच बसायचं नाही. थांबा, थांबा, थांबा. तुमचं असं झालं या.
Roshi Mangesh.
हे काय मांडीवर बसते? ए, मराल की. यो, यो, यो. असं असतंय का हो ताई? उठा, उठा. अहो, ह्यांचा नंबर गेला हो त्या बिचारीचा. बसा. आता ज्यांनी काय गावली का नाही खुर्ची? कोण मधनं? हात वर, हात वर, हात वर करून डान्स करा.
C C.
Dance करा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
क्या बात है.
केला शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
गुलाबी साडी आणि घाल लाल लाल.
लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
Three star.
हात वर, हात वर.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
अजून अजून, हा. अजून एकदा, अजून अजून दोन वेळा म्हणा, दोन वेळा. चला. हा, रडत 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 रडत. हा हा. लाडू.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू.
क्या बात आहे! वा, त्यांचा नंबर घ्या तिथे, द्या त्यांना. खूप छान लिहिलंय बाई. आज आज किती छान आहे बघा. वा, धन्यवाद. हा, लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
आता रागात म्हणा.
लाडू चिटकला टाळूला, बाळाला
भांडणं भांडणं लागल्यावर कसं बोलता घरात? हा, तसं. हा, भांडणं बिंडणं करता का नाही कधी नवरा बायको घरी आई वडिलांबरोबर, भावाबरोबर, बहिणी बरोबर, शेजारनी बरोबर भांडणं करता? हा, तसं बोलायचं. चला. हा, लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला,
तुम्हाला कोणतरी फिरका असा आवाज काढल्यावर? रागात रागात.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
आता रडत रडत. हा, ह्या कशा केलं होतं? हा, लाडू चिटकला टाळूला.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
आवडला. वा, धन्यवाद. हा हा, हे साला म्हणा छान असं. हा, चला. है साला कौन बनेगा करोडपती है.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला, हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ऍक्शन करू.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एखादं दचकून मारायचं. छान. असं हसलं पाहिजे. पुढे या, पुढे जरा हसत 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 पुढे या. हा हा, बस बस आहे, तिकडे जा चाल.
क्या बात है! जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा. क्या बात है, वा, व्हेरी गुड. अरे अरे अरे, फुसका बाहेर निघाला. हा. पाटील आहेत बघा हुशार. क्या बात है! जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. वा वा वा, छान. गर्दी नाही पण दर्दी आहे भरपूर. वा, क्या बात है सर, यांचं एक नाव घ्या. बस बस. घ्यायचं. वा वा, धन्यवाद. रिंगटोन बनवतो, रिंगटोन.
क्या बात है! माननीय Nandkumar Dupade सर यांचा होम मिनिस्टर.
धन्यवाद सर.
कार्यक्रमासाठी प्रथम पारितोषिक तब्बल 11,000 रुपये सुवर्णाताई भाकरे पाटील यांच्याकडून.
वा रे वा!
पारितोषिक
क्या बात है! संयुक्त जयंती महोत्सव.
तब्बल 7,000 रुपये.
आदर्श नगर, पुणे.
Shri Amol Patil inspire public school यांच्यातर्फे. तृतीय पारितोषिक तब्बल 5,000 रुपये महेश सुळ यांच्यातर्फे.
नाद पाहिजे, नाद, नाद. डान्स करायला सुद्धा नाद लागतो, नाद.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव आदर्श नगरमधील सर्व मंडळांच्या सौजन्याने आज साजरा होत आहे.